जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरून गेला. या हल्ल्यात सव्वीस निरपराध पर्यटकांचा मृत्यू झाला आणि त्यात महाराष्ट्रातल्या सहा जणांचा समावेश आहे. अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी, संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे आणि दिलीप देसले. आपण गेल्या दोन दिवसात बऱ्याच बातम्या बघितल्या ज्यात काय झालं, कसं झालं हे वारंवार सांगितलं गेलं. मात्र त्या हल्ल्यादरम्यान खरंच नेमकं काय घडलं होतं हे आपल्याला ज्यांनी अनुभव घेतलाय त्यांच्याशिवाय सविस्तर कोणी सांगू शकत नाही, बरोबर? त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हल्ल्यात मरण पावलेल्यांच्या कुटुंबियांनी सांगितलेली हादरवून टाकणारी त्यांची आपबीती. या हल्ल्यात सव्वीस निरपराध पर्यटकांचा मृत्यू झाला आणि त्यापैकी एक होते पुण्यातले कौस्तुभ गणबोटे. कौस्तुभ गणबोटे वय वर्ष पन्नास हे एक यशस्वी फरसाण व्यापारी. कौस्तुभ आणि त्यांचे जवळचे मित्र संतोष जगदाळे यांनी पहिल्यांदाच एकत्र कुटुंबासह काश्मीरला जायचं ठरवलं. संगीता कौस्तुभ यांची पत्नी आणि संतोष यांची पत्नी प्रगती, मुलगी आसावरी सगळे उत्साहात आनंदात होते. अगदी आठच दिवसांपूर्वी कौस्तुभ यांनी त्यांचा मित्र सुनील मोरे यांना सांगितलं होतं, काश्मीरला जाणार, खूप मजा येणार. पण काय कोणास ठाऊक होतं हा प्रवास त्यांच्या आयुष्याचा शेवटचा प्रवास असेल. पहलगामच्या बैसरन खोऱ्यात पर्यटक निसर्गाचा आनंद लुटत होते आणि अचानक पोलिसांच्या गणवेशात आलेल्या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. पन्नासहून अधिक गोळ्या झाडल्या गेल्या, ज्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. सतरा जण त्यात जखमी देखील झाले. यात कौस्तुभ आणि संतोष यांचा समावेश होता. संगीता गणबोटे ज्या त्यांच्या पतीसोबत होत्या, त्यांनी शरद पवारांना सांगितलं की दहशतवाद्यांनी आम्हाला पकडलं. त्यांनी विचारलं, अजान पडताय क्या? आम्ही भयंकर घाबरलो होतो. एवढाच नाही तर जीव वाचवण्यासाठी आम्ही आमच्या कपाळावरच्या टिकल्या काढून फेकल्या. मोठ्याने अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर म्हणायला लागलो. पण तरीही त्या दहशतवाद्यांचा क्रूरपणा थांबला नाही. संगीता यांनी पुढे सांगितलं, एक मुस्लिम घोडेवाला आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करत होता, पण दहशतवाद्यांनी त्याला त्याचे कपडे काढायला लावले आणि त्यालाही नंतर गोळ्या झाडल्या. शेवटी दहशतवाद्यांनी बंदुकीचा रोख कौस्तुभ आणि संतोषवर धरला आणि त्यांना जवळून गोळ्या झाडल्या आणि दोघांनी आपले त्या ठिकाणी प्राण सोडले. पुढे तेवीस एप्रिलच्या रात्री कौस्तुभ आणि संतोष यांचे पार्थिव पुणे विमानतळावर आणले गेले. अंत्यसंस्कारावेळी संगीता आणि त्यांच्या कुटुंबाचा आक्रोश ऐकून उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते. संतोष यांची मुलगी आसावरीने सांगितलं, दहशतवाद्यांनी माझ्या वडिलांना आणि काकांना पकडलं. त्यांना म्हणाले, जर मुस्लिम असाल तर अजान वाचा.
वाचता न आल्यामुळे त्यांनी काका आणि वडिलांवर गोळ्या झाडल्या. पुढे या हल्ल्यात डोंबिवलीच्या अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचा देखील मृत्यू झालाय. अतुल मोने वय वर्ष बावन्न, डोंबिवलीतील राहणारे रेल्वेचे सेक्शन इंजिनियर, एक जबाबदार पिता आणि कुटुंबाचा आधार होते. त्यांनी आपली पत्नी अनुष्का आणि मुलगी रुचा यांच्यासह मावस भाऊ संजय लेले आणि हेमंत जोशी यांच्या कुटुंबासह काश्मीरला जायचं ठरवलं. अतुल मोने यांची मुलगी रुचा मोने हिने तिथे काय घडलं ते सांगितलं. ती म्हणाली, आम्ही मिनी स्वित्झर्लंडला होतो. तिकडची परिस्थिती ठीक होती, सगळं नीट चालू होतं, लोकांचं खाणं पिणं व्यवस्थित सुरू होतं आणि लोक तिथे एन्जॉय पण करत होते. आम्ही तिथून निघतच होतो तेव्हा अचानक फायरिंग सुरू झालं. अचानक फायरिंग सुरू झाल्यामुळे लोक इकडे तिकडे सैर वैर पळायला लागले. त्यात दहशतवाद्यांनी आम्हाला पकडलं. त्यांनी बाबांना विचारलं, तुम्ही कोण आहात? हिंदू आहे सांगितल्यावर त्या नराधमाने बाबांच्या पोटात गोळ्या घातल्या. एवढाच नाही तर संजय काकांच्या डोक्यात गोळी मारली. रुचाच्या डोळ्यासमोर तिचे वडील आणि काका खाली कोसळले. अनुष्का आणि रुचा कसाबसा जीव वाचवून पळाल्या, पण त्यांच्या मागे गोळ्यांचा आवाज घुमतच होता. पुढे तेवीस एप्रिलच्या रात्री अतुल, संजय आणि हेमंत यांचे पार्थिव डोंबिवलीत आणले गेले आणि त्यांच्या मुलीने त्यांना शेवटचा अग्निडाग दिला. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि मनात संताप होता. त्यांच्या कुटुंबांनी सांगितलं, दहशतवाद्यांनी धर्म विचारला, पॅन्ट काढायला सांगितली आणि मग गोळ्या झाडल्या. एकही सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी उपस्थित नव्हतं. महाराष्ट्र सरकारने तातडीने पावलं उचलली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या पार्थिवांना मुंबई आणि पुण्यात आणण्यासाठी विशेष विमानाची व्यवस्था केली. प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. पण पैसा किंवा मदत त्यांचं दुःख कमी करू शकतं का? अजिबात नाही. पहलगामचा हा हल्ला आपल्या सगळ्यांसाठी एक जखम आहे जे कधीच भरला जाणार नाही.